नमस्कार सर्व भावी अधिकारी मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या एज्युकेशन चॅनलमध्ये K B S M P S C U P S C academy coaching centre, Kokrud, राजमार्ग यशाचा. जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस चोवीस, ज्याच्यामध्ये ज्युनियर क्लार्क, पिऊन तसेच शिपाई अशा अन्य पदांसाठी भरतीसाठी ॲप्लिकेशन आले होते. त्याचे ॲडमिट कार्ड, हॉल तिकीट आलेले आहेत. मित्रांनो, डेमोसहित पाहूया संपूर्ण व्हिडिओ. कसे करायचे हॉल तिकीट डाउनलोड पाहूया आपल्या या व्हिडिओमध्ये. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा. मित्रांनो, चला पाहूया. पहिल्यांदा गुगल क्रोम किंवा गुगल तुम्ही ओपन करायचं आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला मी एक लिंक देईल. ती लिंक तुम्ही इथे पेस्ट करायची आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईल किंवा याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. अशा पद्धतीने टाईप करून तुम्हाला गुगलमध्ये टाईप करायचं आहे किंवा ती लिंक पेस्ट करायची आहे. ती केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली लॉग इन पेजवरती तुम्ही जाणार आहे. हा एक हायकोर्ट ऑफ बॉम्बेच्या लॉग इन पेजवरती गेल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन I D, password आणि तुम्हाला हा कॅप्चा टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. ज्याच्यामध्ये तुम्हाला फॉरगेट पासवर्ड तुम्ही जर विसरला असेल तर पास फॉरगेट पासवर्ड करू शकताय, युजरनेम फॉरगेट करू शकताय. याच्यामध्ये रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून, कॅप्चा टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. सिम्पली लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशन पेज ओपन होणार आहे. मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन पेज ओपन होईल. याच्यामध्ये तुम्हाला टीप आल्यानंतर सक्सेसफुल तुमचा फॉर्म सबमिट झालेला आहे. सो क्रॉसवरती क्लिक करा. आता याच्यामध्ये तुम्हाला ॲप्लाय पोस्ट आणि हेल्प डेस्क आणि ॲप्लिकंट डिटेल्स असं येत आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला ॲप्लाय पोस्टवरती क्लिक करायचं आहे. ॲप्लाय पोस्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस ओपन होईल. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा फॉर्म भरलेला आहे ते येत आहे. ॲप्लाय न्यू पोस्ट आहे, इकडं your section आहे. सो स्क्रोल करून खाली घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा कशासाठी पोस्ट नेम आहे, त्याच्यामध्ये तुम्ही कशासाठी अप्लाय केले आणि ॲप्लिकेशन सिक्वेन्स नंबर आणि तो आयचा डोळ्याचा आयकॉन दिसतो आहे, तो I icon आहे, त्याच्यावरती क्लिक करा. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचं ऑफिशियली ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठी किंवा तुमचा जो ॲप्लिकेशन डिटेल आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ते ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठीचं दिसेल पेज. याच्यामध्ये ॲडमिट कार्ड आणि पेमेंट स्लिप दिसेल, ज्याच्यामध्ये ॲडमिट कार्डवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमचं डाउनलोड ॲडमिट कार्ड असं ऑप्शन येईल आणि याच्यामध्ये तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. अशा पद्धतीनं ॲडमिट कार्ड डाउनलोड करायचं आहे. तुमच्याकडे कोणताही वेब ब्राउझर असेल त्याच्यामध्ये ते ओपन होईल, ॲडोब असेल, ड्राईव्ह असेल तर ठीक आहे. इथपर्यंतच महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. धन्यवाद.